नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे आजचा. फुल गिराईक आलेला आहे बाजारामध्ये. पूर्ण जोड्यांच्या तुम्हाला किमती दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग या व्हिडिओला करूया.
मित्रांनो,
सलमान भाई यांच्या ह्या जोडीचा व्यवहार चालू आहे.
असं बोलल्याने काय व्यवहार होणार?
सलमान दादा, हे बैल काही ते काही जे म्हातारे नाही आहेत.
हा? हे तुमचे दहा मी काय
अहो चला बोला ना, तुम्ही
ते काय
म्हणतो
कुठे देऊन दिले?
म्हातारे नाही बैल, हे माझं म्हणणं आहे.
तिकडचे, अरे थांबता का?
मग कुठे देऊन दिले मग तुम्ही?
पा अरे पाच मिनिट थांबता का?
भाड्याने एक दहाचं घेणार आडून एक दहा
तिकून दहा गिरायक आहे, तिकून दहा गिरायक येणार आहे दहा.
बर, तुम्ही देऊन दिले का मला?
हात नका बांधू, बोला एक शब्द बोला.
बोलून माझी बी समाधानी होत्या ना.
शाहरुख भाई, व्यवहार चालू आहे का?
हा, व्यवहार चालू आहे जोडीला.
जोडी एकदम उच्च परे मापाची.
बदला आहे त्यांची जोडी.
हा,
एक पंधराला मागून राहिले.
एक पंधराला,
हा, त्यांची जोडी नव्वद हजार रुपये वरून पंचवीस हजार रुपये म्हणून राहिले ते.
वरून पंचवीस हजार. जोडी जाताला कशी?
लेवा ना.
सहा सहा हजार. गाडा वखरला एकदम कम्प्लीट आहे.
सहा सहा जाते.
बाई माणूसची भाषा, लहान मुलग्याची भाषा. बैल वाट रे.
नाही, आम्हाला एक पाहिजे, एक एक हा आणि एक तो लावायचा आहे. हा एक
पहा मित्रांनो, एकदम मोठ्या मापाची जोडी आहे, बघू शकता. व्यवहार चालू आहे जोडीचा. त्यांची जोडी बदला चालू आहे.
पाच मिनिटं थांबा आता घरी तुम्ही जोडून जोडी घेतो ना तुमची, दोन मिनिटं.
अरे कोणाची बी हातात द्या. तुम्हाला दात बी उचलली नाही घ्यायची नाही.
त्यांनी तुम्ही मागितले, मला राग नाही.
तुम्ही बी नेमकं सांगा.
बर, तुम्ही बी नेमकं बोला, मग मी बोलतो तुम्हाला. पासष्ट हजार रुपये द्या.
पाच पन्नास सांगू नका, व्यवहार जर करायचा असला तर पन्नास नका सांगू, जर तुम्हाला व्यवहार करायचा असला तर.
बर, बोला बरं. पहिले द्यायचे मन मोकळ्याने, नोटनी परत देणार तुमची. एवढं आले ना एवढे लांबून तुम्ही.
बर का?
भाड्याचं कसं आता बोललं तर का मग?
भाड्याचं काही नाही, तुम्ही गाडी करायची तिकून ते टाकून द्यायची.
नाही नाही, हे नेऊन आपण परतायला भाडं लागेल ना.
हा अर्धा कसं काय, तुम्ही तर इकून घेऊनच जाणार आहे ना.
मी ते नाही राहिलो यायले परत देऊ राहिलो आपण बैल.
हम्म. नाही नाही, तसं नाही, तसं नाही.
तुम्ही बाजारात आले ना,
तुम्ही जर आता तिकून घेऊन आले असते मग
तुम्ही बाजारात आले ना, मग बाजारच्या हिशोबाने तुम्हाला टाकून घेऊन जावं लागेल ना.
नाही, बोललेलं कामाचं का तसं नाही राहत आमच्याकडं.
तसं नाही, एक मिनिट ऐकून घ्या.
आमच्याकडे नाही राहत.
तुम्ही इकून घेऊन जायचे बर का,
ते गाडी ते टाकून दे.
तर टाकून द्यायचे.
तिकून त्या गाडीत टाकून द्यायची.
ते टाकू पण भाड्यात आमच्यावर राहिलं ना.
नाही मग भाडं नाही ना
आमच्याकडे
आता असं
मग.
तसं नाही राहत. आम्ही बोलू काऊन राहिलो स्पष्ट?
आमचा विषय असा आहे, बजो घेऊन जातो तो भाड्या, त्या भाड्याचाच बैल आमच्या
हा,
नाही, आम्ही स्पष्ट बोलतो काऊन आमच्याकडे तसं नाही
इथं.
बरं झालं ना आपला व्यवहार, हजार दोन हजाराचा काहीतरी इकडे तिकडे करून टाकू आपण, बरोबर आहे का नाही?
राहत. नाही नाही, आमच्याकडे काय ते बोलून काम राहते
त्यांनाही समजून घ्यायला, तुम्ही समजून घ्यायला. तुम्ही जर आताच म्हणशाल अर्धा अर्धा भाडं तर व्यवहारच होणार नाही आपला, बरोबर आहे का नाही?
कुठं बी गेलं तुम्ही व्यवहार तुम्हाला तुम्हाला वापस जावं लागतं.
नाही तुम्ही दोन मिनिटं या, मी म्हणून राहिलो असं नाही, पुरे मार्केटला मंडीला बी कुठेही गेले तुम्ही
नाही, आमच्या इकडे आहे.
तुमच्याकडे आहे
आमच्याकडे नाही रीत दादा ती.
आमच्या. हा,
म्हणजे पाच हजाराने माग द्यायचे आणि मग अर्ध भाडं आम्ही देतो म्हणायला काय उपयोग आहे का?
मला हे म्हणायचं.
चला बोला बरं, पासष्ट हजार रुपये द्या.
फिरून बोला दादा.
नाही असं नका म्हणू, दहा पंधरा वीस वर नाही होणार मग. मग इतकं रिंगळून नाही होणार व्यवहार.
जर घ्यायचे असेल मन मोकळे आले ना एवढे लांबून, असं नेमकं बोला फक्त.
मन मोकळं झालं ना. पंधरा हजार रुपये.
नाही पंधरा वीस नका म्हणू तुम्ही जर व्यवहार करायचा असेल.
लहान मोठा बैल आहे ना का?
हो दादा, अरे तुम्ही नाव घ्याल हो. लहान मोठं सोडून द्या विषय.
रुपयाला जाते.
तुम्ही असं सांगू दे बैल तुम्ही त्यांच्या हातात बैल देऊन दे रे.
कुठं
तुम्ही त्यांच्या हातात बैल.
मार्क्या बसल्याची गॅरंटी.
हे फुकट आहे, ते फुकट इकडे ते एक मिनिट.
अरे सगळे गॅरंटी राहील तुम्हाला मार्के पैशाची.
एक एक घ्या, सिंगल सिंगल सोडून हातात फिरवून मारा, एक तास सोडून दोन तास फिरवून मारा.
का बरं नाही ऐकणार?
अय बैल
मग
कच्च पक्के इकडे तिकडे.
कुठं राहतो
हा
थोडे फार इकडे तिकडे दोन पाच हजार रुपये इकडे तिकडे एक तीन.
काठी घ्यायचं काम नाही, बैल आहे गरम.
बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या मापात जोड आहे, व्यवहार चालू आहे मित्रांनो.
कैसे खडा करेंगे?
अहो
गावचं टांगा दादाला कसे शेटी दादाला करतात आवारीवर आहे
करदात आवारीला आहे, बघू शकता मित्रांनो. कितीला मागितले शेट?
त्यांचे बैल देऊन पंधरा वीस हजार म्हणते ते, काही अडचण नाही म्हणू द्या. जो कमी म्हणतो तेच घेतो बैल, काही अडचण नाही,
हा तोच घेतो.
दादा इकडे व्यवहार चालू आहे, तसं नाही.
राग नाही द्या. दोन मिनिटं दोन मिनिटं त्यांची नोट आहे,
आमची नोट दिल्यावर कोणाला देतो?
हा
त्यांची नोट आहे त्यांचा.
आमची नोट दिल्यावर तुम्ही कोणाला भेटो?
हो चला, तुमची नोट आहे म्हणून त्यांना बोलताना येऊन आला ना मला.
बोला बोललो ना तुम्ही, बोला नेमकं.
बोला बरं,
बोललो ना तुम्ही शेट नेमकं बोला.
जर घ्यायचं असेल तर नेमकं बोला.
बरं तुम्ही बोला नेमकं फिरून.
असं आहे का?
हा अरे एक साईड पन्नास नका सांगू, पन्नास नाही देत
एकसठ हजार रुपये मी
हा,
ते.
टेप्यानेच म्हणून राहिलो,
असं नाही,
पन्नास नाही देत तुम्हाला ते.
टेप्यानेच म्हणून राहिलो मी. बैल द्यायचे आपल्याला आपल्याला.
पन्नास देत नाही ते. सकाळपासून तुम्हाला काय बोललो काय बोललो सकाळी तुम्हाला तुम्हाला बैल घेऊन देतो तुम्ही.
पन्नास हजार देत नाही ते तुम्हाला.
हा
पन्नास सांगू नका तुम्ही.
बर बोला बरं.
बोला एक साईड
बरं बोला बोला.
असं वीस हजार म्हणते त्यांचे बैल देऊन ते.
वीस हजार म्हणताय का?
त्यांचे बैल देऊन वीस
हा
हो
हजार.
बदलाय.
त्यांचे बदलाय बैल, त्यांचे बैल देऊन वीस हजार म्हणते, आपण एकसठ हजार सांगितले.
हा वीस हजार रुपये
म्हणून त्या काही अडचण नाही, आपल्याला राग नाही त्यांचा. जो कमी मागतो तोच घेतो बैल.
तोच घेतो.
नोट सोडा, नेमकं बोला फिरून.
बोला बरं. बोललो ना आता एकाहत्तर ते एकसठ बोललो.
हो सलमान शेठ,
बैल द्यायचे आपल्याला मनापासून, बैल द्यायचे आपल्याला मनापासून बैल
अरे एक साईड पन्नास म्हणू नका, पन्नास देत नाही तुम्हाला.
त्यांना पंधरा वीस हजार भाडं आहे, पंधरा वीस हजार भाडं आहे इथून.
द्यायचे.
द्या नाही तर नका तू एकतीस हजार रुपये देते, ताप मारून जा जा
एकतीस आणि चाळीस वर नाही होणार बैल. जर घ्यायचे बैल बी ना सोना आहे ना बैल. पहा ना बैल, पहा दोन मिनिटं दोन मिनिटं यांचं चालू आहे, दोन मिनिटं. बैल बी ना सुपर बैल आहे ना.
जा मारून द्या ताप.
बोला बोला, काही अडचण नाही, काही घाबरू नका.
दादा गेला शब्द तू बाकडा एकतीस हजार रुपये.
नाही ना, काही अडचण नाही. मागितलं तुम्ही राग नाही,
आम्हाला का दहा रुपये त्यांच्याकडून खायचे नाही का तुमच्याकडून खायचे नाही
अरे नाही ना, आम्हाला न्याय लागतं ना.
काय अडचण नाही.
हो दादा, अरे न्यायला की खर्च
मग आता आहेच ना खर्च,
तुम्हाला जर
परतला आहे.
आहेच ना.
हो मनापासून जर घ्यायचे असेल तर बैल घेऊन जा.
सांगित बोलले दादा ते
गाणे मग तुम्हाला वीस नाही दहा हजार वर बी बैल भेट नाही.
अहो तुम्ही ताप मार, अरे ताप मारून द्या, काय लागले मी देईन तुम्हाला जा.
एकतीस वर आणि पस्तीस नाही ना दादा, ते काही विषय नाही लाग नाही ना, नाही ना मग नाही होत ना दादा, खरोखर नाही होत.
सोड हो सलमान सोड.
खालीच आहे.
अरे नाही बस पटकून अरे जाऊ द्या हो,
अरे अरे नाही नाही होत ना, नाही एक फक्त द्यायचे म्हणून बैल द्यायचे.
लांबून नावावर गिऱ्हाईक आलंय.
हो आले ना ते नावावर म्हणून ते बैल द्यायचे.
हा
काय झालं?
शिजाईल कोण आणि खाऊन जाईल कोण, आळासाठी लगन मोडू नका.
बोला बोला,
हा
तेच म्हणून राहिलो.
काय झालं काय रे
मारता का ताप तुम्ही?
हो दादा
लाडू भाऊ?
मला कुठे दुसरीकडे बी होईल बरं का माझं.
एक वीस हजार मोटर आले ते. म्हणजे काय म्हणे, हा याला म्हणलं एकतीस हजार पार करून घ्या.
एकतीस हजार म्हणून राहिले त्यांचे बैल देऊन ते आपण एकसष्ट हजार बोलले.
हा
हे विशेष म्हणत होते माझे अकरा हजाराचे बेल आहे तुम्हाला फक्त.
या इकडे बोला, कलूकला इकडे, कलूकला इकडे आकार हो.
अरे मारा हो ताप तुम्ही, पैसे देतो.
नाही ना नाही ना
करा करा याच सुद्यावर जाऊ दे.
हो चल मग दादा.
हो कलू दादा नाही ना
पिंटू भाऊ या इकडे, व्हिडिओ काढ.
शेड व्यवहार चालू आहे का?
हे सरकले म्हणजे बैल जाऊन राहिले, मोकळं बोलतो तुम्हाला.
किती?
अरे मग बदला आहे तर मग करून टाकू ना, काय तर कमी जास्त करू.
नाही ये नाही म्हणा.
व्यवहार झाला नाही का?
नाही बाकी आहे.
बरं का हो.
ओढ रे बैल, बैल ओढ रे. हो दादा दोन मिनिटं ये फक्त, तुमच्यामुळे बैल देऊन आलो. बैल ओढ रे. अहो ते नाही म्हणत मी, पण नाही होत ना.
नाही आणा आणा तुम्ही
काय झालं?
एकतीस हजार एकतीस हजार म्हणून राहिले ते त्यांचे बैल देऊन.
ऐका ऐका.
कोणता
ओ शेटला बैल दादा.
बैल कुठं आहे पिंटू भाऊ?
कुठले घेणार?
अमरावतीचे रे, याला मालिकाला दोन दोन बाजार.
अमरावतीचे ते, अमरावतीचे.
दाताला कसे
दाताला करदात करू राहिले दोघं करदात करू राहिले.
कर्जात करू राहिले का? एकच नंबर जोडी.
मागू राहिले एक पंचवीस वाजे.
एक लाख पंचवीस ला मागू राहिले. हा बदलाय त्यांचा
बदलाय बदला त्यांचे बैल आहे.
दहा पंधरा हजार वर मानत्या.
वरून पस्तीस हजार रुपये म्हणून राहिले ते, त्यांचे दोन बैल आहे.
हा हा का असं आहे. एकच नंबर मोठ्या मापात जोडी, व्यवहार चालू आहे जोडीचा. बघू शकता मित्रांनो जोडी एकच नंबर जोडी आहे.
गाडी कमी.
नाही, गाडीचं काही नाही, काय बोली येणार.
आता तुमच्या मनासारखंच होतंय ते, नाही नाहीच म्हणताय मी बैजबरी ताप मारतोय.
हा बरोबर आहे, तुमच्या भरोश्यावरच करायला ना.
असा विषय
समजा आता तुमच्या मनासारखं होऊ राहिलं ना.
हा लाल बैल
डाव इकडे
दोघं सारखे आहे का?
नाही ते नाही, हा लाल हा लाल बैल
सारखी नाही हो बैल.
मग हे बी पहिलं कवळे पुरे बाजारात जोड नाही ना यांना. कोणते डाव इकडे?
हा
आणि पण मग काय होऊ राहिलं, होत नाही का तुमचं? अरे करून घ्या, नावावर गिऱ्हाईक आले.
नाही नावावर आले म्हणूनच आपल्याला जोडायचं आहे, ते काही विषय नाही.
मग एखाद्या गिऱ्हाईक मध्ये नाही कमावलं ना पा, दुसरं दहा दहा गिऱ्हाईक आणि त्यात कसं काढून घ्या.
हा बरोबर आहे तुझं म्हणणं, बरोबर आहे.
बरं ठीक आहे, आता काय झालं एवढं सांगा.
बरोबर आहे का नाही? झालं काहीच नाही.
एकसष्ट हजार बोललो मी.
ते एक सेट पन्नास देणार नाही म्हटलं, ते वीस पंधरा म्हणत होते. मी डायरेक्ट सांगितलं सलमान दादा एकतीस रुपये ताप मारून द्या जा.
शिव बाकडा करून घ्या.
एकतीस हजार आणि पस्तीस.
हा
पन्नास कुठं, एकतीस कुठं? अरे आता पिंटू भाऊ त्यांच्या
अरे तुम्ही द्या हो बैल.
बैल गरीब आहे, बैल चालायला त्याला चांगले आहे.
कामाचे बैल आहे.
तुम्हाला सांगतो हा,
हा हा, त्या शब्दाला मान दिला बरोबर.
त्या माणूस आपला, तो बी आमचाच माणूस आहे.
नाही इकडं
मग असा विषय
म्हणून आपण इकडे तिकडे पाली तिकडे
हा.
दुसरे बैल नाही ते तुमच्या यार कुठे कसं का
असा विषय फक्त पाच हजार कसे
ते झालं म्हणा. बरं ठीक आहे.
अरे ताप मारा जाऊ द्या.
बरं दोन मिनिटं दोन मिनिटं घेणार कोण आहे?
पटके दे. हा या इकडे या पुढे या.
बरं दोन मिनिटं झाला म्हणून नका म्हणू, झालं नाही अजून.
एक या नोट एक फक्त बैल द्यायचे म्हणून
दोन मिनिटं ऐकून घ्या. फक्त बैल तुम्हाला मनापासून द्यायचे, लांबून तुम्ही आमच्या नावावर आलेले बरोबर, त्यामुळे तुम्हाला
तुम्ही मालका सांगा बोला.
शब्द राहता आता नाही बोलत.
अरे तुम्ही दोन चार हजार रुपये लागणार, मी कसं काय देसू दादा कुठे बी.
बरं मी काय
नाही नाही काहीच एकही रुपये नाही वाढत.
तुमचं नुकसान आहे मग, तुम्हाला मनापासून द्यायचे नाही मग.
जाऊ दे, त्या बैला नको घेऊ, एक बावीसला देऊन टाक. त्या बैला नको घेऊ, एक बावीसला देऊन टाक.
दोन मिनिटं.
जाऊ द्या, बैला काही घेऊ नका, एक बावीसला ताप मारून द्या. कुठे गेले ते बैला? लहान आहे रे.